भाजपशिवाय मतदान करू नका. ते दोन्ही काय एकाच ते हे आहे वाटतं तुतारी. काय तुतारी आहे? लग्नात काम आहे तुतारीचं, इकडं काय काम आहे शहरात? नवरदेवाला घेऊन जायचं काम आहे. ते तुतारीचा विषय सोडून द्या. आणि घड्याळ तर सगळं बंद पडलेलं घड्याळ आहे सध्या. ते मंत्री राहू द्या, आमदार राहू द्या, काही राहू द्या, आमच्या सोबत राष्ट्रवादीनं गद्दारी केली यात कुठलीही शंका नाही. अरे, आमच्यासारखे माणसं कुठं मिळणार आहेत तुम्हाला? तुम्ही आलात कशामुळं? अरे, भाजपच्या ताकदीमुळं सगळं घडलंय. भाजपची ताकद नसती तर कळालं असतं तुम्हाला काय झालं असतं ते. म्हणून बहिणीनो, आग्रहाची विनंती राहणार आहे, कुणाचं ऐकू नका. घरच्यांना काही सांगितलं तरी ऐकू नका. आपल्याला महिन्याला पैसे पडाले आणि आता तर 2000 पडणार आहेत. म्हणून नगरपालिका झाल्या झाल्या देवाभाऊला आम्ही सगळे मिळून विनंती करून आमच्या शहरातल्या माता भगिनीच्या खात्यावर 150 तुम्ही 2000 करा, अशी तिथं आग्रहाची विनंती करणार आहोत. तर येत्या